माझं वैर होत. प्रल्हाद पाटलाची इस्टेटी घालवाव्यात असं मला वाटलं असतं. पाटलाला पाच वेळा मी समजावून सांगितलं, परंतु त्यांना कळलंच नाही. त्यांना दीडशे कोटी येणार होते दुबईवरनं. कोण आणला होता कोणाला माहिती. केळी विकणारा आला होता, तो म्हणतो दीडशे कोटी दुबईत येणार होता. बाबा मिया का काय रे बाबा, काय रे सुनील बाबा बाई. अहो मला सकाळी फोन, शरदरावांच्याकडे जायचं. हे आमचे शरद जाधव आणि प्रल्हाद पाटील माझ्या आधी पंधरा मिनिटं. एकदा शरद जाधव पुण्यात पवार साहेबांनी मला बोलवलं, माझ्या आधी माधवराव आणि प्रल्हाद पाटील. महाराष्ट्र सरकारकडे काम असलं की हिंदूराव, दिल्लीत काम असलं तर माधवराव. आणि मी कोण? साखरवाडी जेव्हा अडचणीत येते, प्रल्हाद पाटील जेव्हा अडचणीत येतो, मग तालुक्याचे नेते कोण येतं? रामराजे. मी शेण खाल्लं होतं. साखरवाडी कारखाना यांना बिनधास्तपणे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मामांच्या कृपेमुळे मिळाला. त्याची वाईट परिस्थिती निर्माण करून ठेवली आणि त्यांना कळतच नव्हतं की कारखाना कारखाना हा भोगायला नसतो, संसार फुलवायला असतो. आणि कोणाचा संसार फुलवले? मी पडायलाच तयार नव्हतो साखरवाडीच्या कारखाना, अगदी स्पष्ट सांगायचं. कोण आलो तो खंडाळ्याच्या गेस्ट हाऊसमध्ये? इथं बसलेल्या सगळ्यांनीच हातवर करा बघूयात. अहो कोण नव्हतं सांगा की कामगार कुठे आहेत? एक कामगार दिसत नाही. तुम्ही येऊन मला सांगितलं की नाही बाळासाहेब, मी अगदी खरं सांगू का, बाळासाहेबांच्या सारख्या खानदानी घराला शेवटी अंगठी विकून जेव्हा संसार चालवायची वेळ होते की हजार पंधराशे टन, बाळासाहेब शब्द विसरलेला नाही मी, ही वेळ आणली कोणी? त्याचं उत्तर एकदा तरी प्रल्हाद दे की रे बाबा की माझं चुकलं, मला चालवायला जमलं नाही, एकदा तरी म्हण. दादा पाटलाला म्हणावं घे आई वडिलांच्या शपथ आणि सांग की मला काय सांगितलं होतं की बारा कोटीला त्यांनी निसर्ग हॉटेल भारतीय बँकेला दिलं, ते भारतीय बँकेला, त्याचं पुढे काय झालं मला माहित नाही. हे कोण म्हणते? दादा पाटील. तेवढं माझं वाचून द्या, बाकीचं तुम्ही तुम्हाला काय करायचं ते. राजकारणात मी तुमच्या बरोबर राहतो. हे दादा पाटलाचे. हा माणूस म्हणतो की हे जे काय चाललंय ते रामराजांच्यामुळे चाललंय. खुर्चीत बसून नाही, सुरवडीत बसून तुला.